राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
रात्रीस खेळ चाले. घातक विषारी रसायन रात्रीच्या घाटामध्ये रात्री टँकरने आणून पोलादपूर ठरत आहे का डम्पिंग ग्राउंड? महाड MIDC मधील केमिकल कंपन्यांचे विषारी घातक टाकाऊ रसायन टँकरद्वारे रात्री आंबेनळी घाट परिसरात ठिकठिकाणी टाकण्यात आले. तसेच वाकल ग्रामपंचायत हद्दीत देखील हे घातक रसायन टाकण्यात आले आहे. या घातक केमिकल रसायनाची दुर्गंधी त्या परिसरात एवढी गंभीर आहे की जाय करणाऱ्याला श्वसन करताना त्रास होत आहे. तसेच सदर रसायन शिरपूर जमिनीत गेल्यामुळे बोरिंगला देखील घातक रसायन केमिकल मिश्रित पाणी येत आहे. महाड MIDC प्रदूषण महामंडळ अधिकाऱ्यांकडून टाकण्यात आलेल्या घातक केमिकल रसायनांची तपासणी करून हे रसायन MIDC मधील कोणत्या कंपनीच्या माध्यमातून टाकण्यात आले आहे याचा शोध घेऊन यांच्यावर कडक कारवाई केली जावी अशी पर्यावरण प्रेमींकडून व नागरिकांकडून मागणी होत आहे. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.